एखाद्या आरोपीने दखलपात्र गुन्हा केल्यानंतर त्याला अटक करण्यापूर्वी नोटीस दिली जाते, त्यामध्ये कोणता मजकूर असावा याबाबतची तरतूद जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एक्केचाळीस ए, एकशे साठ, एकशे पंच्याहत्तर मध्ये आहे. नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. आणि तर नवीन बीएनएस कलम पस्तीस, एकशे एकोणऐंशी व एकशे पंच्याण्णव मध्ये आहे, परंतु अशी नोटीस ही त्या आरोपीला व्यक्तिशः बजावली पाहिजे तर अशी तरतूद आहे. बऱ्याच वेळा आरोपीला त्याच्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सअपद्वारे नोटीस बजावली जाते. आरोपीला जर वरील कलमाखाली नोटीस द्यावयाची असल्यास व्हॉट्सअपद्वारे दिलेली नोटीस ही त्या नोटीसीची कायदेशीर बजावणी नाही. पोलिसांना त्याबाबत कायद्याची कठोर पालन करावे व व्हॉट्सअपवरील नोटीस कायदेशीर होऊ शकत नाही, असा महत्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने सत्येंद्र कुमार अंतिल विरुद्ध सीबीआय या महत्वपूर्ण केसमध्ये एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दिलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.